जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आपण चाललो शिर्डीला आणि आजचा दिवस आहे चौथा. तर आता ना मस्तपैकी फ्रेश झालो आहे आणि आता पालखीला पाणी द्यायला आलो आहे. हे बघा, हे पाणी आहे, पालखी पण आली आहे. कारण आज छोटी गाडी नाही आहे, त्यामुळे आपण म्हटलं जरा सेवा करूया. तर चला पाणी देऊया पटापट सर्वांना आणि त्यानंतर इथून निघून जाऊया. हे बघा, पालखी पण आली आहे आता जवळजवळ. घ्या पाणी, घ्या पाणी आहे काय? आता एक ठिकाणी पाणी देऊन आलो आणि आता आली आहे पालखी हनुमान मंदिराजवळ. हे बघा, तर इथं जरा एक वीस पंचवीस मिनटं म्हणजे अर्धा तास आराम करतील आणि पुढे नाश्त्याच्या स्पॉटला जातील आपल्या एका सराच्या पायथ्याला. तर पालखी आली आहे बघा.
ओम श्री साईनाथाय नमः. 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 ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई, सद्गुरु साईनाथ महाराज की जय, साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय, साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय. बाबा साई चालत हसत खेळत धावत बाबा साई बाबा साई.
तर चला मंडळी, मस्तपैकी पालखी आले नाश्त्याच्या हॉलला आहे बघा. आम्ही आता नाश्ता काढतोय आणि नवीन आले आहेत आपले एखंडे मामा आले आहेत बघा, कोल्हापूरवरून डायरेक्ट कसारा घाटात. आज नाश्त्याला आहे मिसळ पाव. ओके, आज मिसळ खाऊया. आणि आतली पहिली निशाणी पण आलेली आहे बघा सुरुवातची. हा, हे पाण्याचे सेवक. त्याला पालखी पण आली पटापट मागून. हे बघा, चला पटापट नाश्ता करून घेऊया. साईराम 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 साईराम. गरमागरम मिसळ खाऊया. आमच्यासोबत आहे ओम साईराम. इकडे बसले सगळे, त्या साईडला त्या साईडला पालखी ठेवली आहे. हे बघा, आपण खाऊया मस्त काही मिसळ. चांगली आहे काय माया. आता हिला कसारा घाटात आणि आता रांगोळी काढूची जबाबदारी घेतलेली आहे आपल्या महेश साहेबांनी, कारण गेल्या वर्षी मी घेतली होती, या वर्षी स्वतः घेतलेली आहे. आणि इकडे आहेत लक्ष्मण भाऊ, ते पण रांगोळी काढतायत. एकदम सुंदर अशी रांगोळी सजलेली आहे. आणि इकडे आहेत आपले अनिल भाऊ आणि सुतार भाऊ पण, ते रांगोळी काढतायत. हे बघा, एक नंबर रांगोळी तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे रांगोळी आहे. आता येईल पालखी आपली. तर आपल्या घाटनदेवी मातेला गाराणा घालणार आहेत आणि त्यानंतर पालखी आपली पुढे जाईल. हां,
एक मिनिट. बोल घाटन देवी माते की
जय.
थांबा थांबा,
गडबड नका करू साहेब, दोन मिनिटं.
सर्वांनी हात जोडा, हात जोडा. ओम श्री साई नाथाय नमः. आवाज पण येत नाही, खालेल ते पाहतात पाव. ओ घाटन देवी माता, ए बोल रे, बोल बोल साई बोल.
घाटनदेवी माते की साई बाबा की
जय. साईनाथ महाराज.
माझं चला, का पालखी गेलेली आहे पुढे आणि आता आपण पण जाऊया. एक दुसरी पालखी आहे, ती पण जाणार. चला जाऊया आपण पण आता पाठोपाठ. आपली गाडी साईड त्या साईडला लावलेली आहे. गेली बाय, गेलेली आहे पुढे आणि आपण पण आता हळूहळू मागून चाललो आहे. आणि आपल्या सोबत आहेत मामा. हे बघा मामा आजच आले आहेत, म्हणजे काल आले रात्री, आजपासून सुरू. चला जाऊया पटापट डायरेक्ट हॉल्टला आणि जागा पकडून ठेवूया आणि आपण फ्रेश होऊन तयारीत राहूया दुपारच्या आरतीला. एक बोलेरो आणि टू व्हीलर आहे ना.
चला साई, चला चला.
आलो आहे दुपारच्या स्पॉटला. हा बघा अशा प्रकारे आपला दुपारचा स्पॉट आहे. मस्तपैकी आंघोळी केली आणि घाट चढून पुढे आलो आणि लगेचच आपला घाटनदेवी मंदिर आहे. मंदिराच्या पुढेच आपला हा स्पॉट आहे. तर मस्त स्पॉट आहे. आतमध्ये जागा पण भरपूर आहे, गाडी लावायला पण जागा आहे. आता मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे. आता पालखी येईल थोड्या टायमात, म्हणजे एक दोन तास लागतील, तोपर्यंत जेवणाची तयारी चालू असणार. तर बघूया चला.
आपला हा प्रवास आता कंटिन्यू ठेवूया. आणि हा आपला महेश शेटे बघा, कपडे बिपडे मस्तपैकी धुवून आलेला आहे <laughs> आंघोळ वांगणी करून. तर चला आराम केला, फ्रेश झालो आणि मस्तपैकी ना घाटनदेवी मातेचं दर्शन घ्यायला आलो आहे. हे बघा, त्याला दाखवतो तुम्हाला. घाटनदेवी माते की जय. घाटनदेवी माते की जय. चला घाटनदेवी मातेचं मंदिर हे सर्वांनी पाहिलं असेलच, पण आम्ही आता दुसऱ्या घाटनदेवी मंदिराकडे जातो, म्हणजे जुन्या जे जुनं आहे ना तिकडे चाललेलं आहे. चला जाऊया पटापट. इकडे एक पालखी आहे, असा गेट आहे आपल्या घाटनदेवी मंदिराचा. आणि घाटनदेवी मंदिर पण दाखवतो तुम्हाला आतमधून. चला, इकडे एक पालखी बसली आहे आणि इकडे एक पालखी आहे. दोन पालखी आहेत आपल्या गा देव मंदिरामध्ये. आता जाऊया मंदिराच्या आतमध्ये. असं काय मंदिर आहे, एक नंबर. हे बघा, जय माता दी, घाटनदेवी माते की जय. हे बघा, मूर्ती एकदम भारी आहे. मंदिर, मंदिराच्या भोवतीला मस्त जागा आहे, एक नंबर. हे बघा, ह्या साईडला पण आणि ह्या साईडला पण. हे नवीन मंदिर बांधलं आहे. तर चला जाऊया आता, इथं पालखी बसली आहे काय. तर चला जाऊया आपल्या हॉल्टवर आणि त्यानंतर आपला पुढचा प्रवास सुरू करूया.
द्यावा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. आरती साई बाबा कलियुगी अवतार सगुण ब्रह्मा साकार अवतीर्ण झाला. तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मदत करावा पूजा करावा भक्ती करोमि यज्ञं. मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमो प्रकृतिभद्राय नियता प्रणता स्मता. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते.
दीपज्योती नमोस्तुते.
मोरया मोरया.
मित्रांनो, पालखी निघाली संध्याकाळीच्या स्पॉटला जायला, म्हणजेच घोटीमध्ये. हे बघा, आपण पुढे आलेलो आहे कारण आपल्याला पाणी वाटप करायचं आहे. हे बघा, पालखी पण हे पालखीच्या पुढे येऊन थांबलो. हे बघा, पालखी पण येते आहे. तर पालखी आली की पाणी देऊया आणि नंतरच पुढे जाऊया. निशाण आलेलं आहे, त्यांना पाणी देऊया आणि मग पुढे जाऊया. पाणी
ओम साईराम.
ओम श्री साईनाथाय.
जय साईनाथ, जय साईनाथ.
अरे पाणी घ्या पाणी द्या लवकर लवकर द्या. टायर पंक्चर झाला टायर. काय कोणी रोशन लावली वाटतं. ए हे आलाय रे, काय बोलतात, क्रॅम्प आलाय, काय करायचा?
काय काय तुम्हाला बोललो हॉर्न मारायला.
हॉर्न मोठा हॉर्न नाही माझ्याकडे, त्या गाडीत
चांगला हॉर्न तर वाजवा जरा.
त्या गाडीचा होय नरम होत. साईराम पाणी घ्या. चला. विश्रांतीसाठी पालखी थांबली होती एक पंधरा वीस मिनटं. आता निघत्या इथून पण. गाडी लावली होती या साईडला, तिकडे मयानी लावले त्या साईडला एकदम पार. इकडे मी आणि इकडे पालखी बसली होती. तर आता निघतायत, जाऊया आता डायरेक्ट नाश्ताच्या स्पॉटला. साईराम भाऊ. नो पालखी थांबली आहे पा आरतीसाठी आणि नाश्त्यासाठी. हे बघा नाश्ता आज आहे मंचुरियन. कुठं आहे रे बघूया तरी. हे बघा मंचुरियन. आणि इकडे पालखी आणि सगळे पोरं बसले आहेत सर्वजण. साईराम साईराम. या साईडला बसायला. साईराम भाऊ. कुठे अध्यक्ष? येतो अध्यक्षांकडे परत. ओम साईराम. साईनाथ. तर सर्वजण बसले आहेत आणि आपले अध्यक्ष पण आहेत तिकडे निशाणीजवळ. अध्य- अध्यक्ष भाऊ तुमचं थोडंसं काहीतरी असं सांगा तरी. अरे तुम्ही सांगा ना, तुम्ही अध्यक्ष आहात.
मी सांगितलं मी सांगितलं एकच झालं.
देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ वक्र सुंदर त्रिनयना सहस्रामाता वर्तारे सजना संकटी पावावे निर्मावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लौकिक विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाला तेथून जल निर्मळ वाहे जुलजुला. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव बोला जय देवी शारा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा विभूतीचे उदरण श्रीकंठ नीळा ऐसा शंकर शोभे उमाले गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. सागर मंथन पै केले त्या माझी अवतीत सापडले कृपा सुपान प्राशन केले.
निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकर. आरती ओ वारू भावारती ओ वारू तुझवर कर्पवर. जय देव जय देव. सुंदर मजनानी पंचातन नमो गुणजन सुखकारी षटकोटीचे वीर रघुकोटी रक्त नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी. दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. जय अनंत.
स्वरूपी राही रंग मोक्ष जया दावी निज डोळ्या श्रीरंग डोळ्या श्रीरंग आरती साई बाबा. जया मने जैसा भाव तया तैसा अनुभव भाविसी दया
घना तुझी भाव तुझी भाव आरती साई बाबा. तर मंडळींनो, आजचा रात्रीचा हॉल्ट या बा अशा प्रकारे आहे. तिकडे मस्त जेवण बनवत आहेत सर्वजण आणि इकडे असं सर्वजण झोपणार. पा बाहेर गाडी लागली आहे. चला आता पालखी येईल, पालखी आली की टेन्शन नाही. तर मित्रांनो जेवण बनत आहे. इकडे डाळ आहे, इकडे आहे व्हेज खिम्मा. आपले भाऊ आहेत. हे बघा व्हेज खिम्मा बनतोय. इकडे डाळ भात झाला आहे आणि सालाबादप्रमाणे आपला नळी आणि खिम्मा कशावर खायचा ते बघूया. पण सध्या तरी व्हेज खिम्मा आणि हा जिरा राईस. हे बघा एक नंबर.
मंडळींनो, चला आता मस्तपैकी जेवलो आम्ही. आता आलो आहे गाडीमध्ये, तर आता झोपणार कारण थंडी जाम आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. तर चला गुड नाईट, साईमय रात्र. आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.